हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्यापूर्वी आपण ऋग्वेद म्हणजे काय, ऋग्वेदाची निर्मिती कधी झाली, आर्य कोण आहेत, आर्यांची भाषा कोणती होती, सप्तसिंधू प्रदेश म्हणजे काय, आर्य भारतात कुठून ते कुठपर्यंत पसरलेले होते, आर्य भारतात कसे आले होते, आर्यांचे मुख्य व्यवसाय कोणते, आर्यांची राजकीय, सामाजिक, आर्थिक जीवन कशी होती, ऋग्वेदातील स्त्रियांची स्थिती कशी होती, ऋग्वेदातील ऋग्वेदातील धार्मिक स्थिती किंवा धार्मिक जीवन आज आपण येथे अभ्यास करणार आहोत. ह्या आधीचे जे व्हिडिओ आपण नाही पाहिले असेल तर ते व्हिडिओज पहा, म्हणजे ऋग्वेद म्हणजे काय हे पूर्ण तुम्हाला संपूर्ण क्लॅरिटी येऊन जाईल. चला मग आज आपण ऋग्वेदातील धार्मिक जीवनबद्दल माहिती घेऊ. निसर्गातील विविध बदलाव आर्य चमत्कार म्हणून त्याची पूजा करणे, त्याचे कारण काय हे लक्षात न घेता ते चमत्कार मानणे. म्हणजे आर्य जेव्हा भारतात आले, स्थायी जीवन येथे राहून स्थायी जीवन जगत होते, त्यावेळेस ज्यावेळेस आर्य भारतात येऊन राहू लागले आणि त्यावेळेस त्यांनी जे काही निसर्ग निसर्गामध्ये विविध जे काही बदल होत होते, म्हणजे पाऊस येणे, सूर्य उगवणे, पाऊस पडणे, वीज चमकणे किंवा वा किंवा पडणे, वादळ येणे इत्यादी होय. निसर्गातील घटनामागील वैज्ञानिक कारण न शोधता त्याला मानवी रूप देऊन देव मानून पूजा करणे. म्हणजे निसर्गात जे जे काही घडलेले आहेत ते वैज्ञानिक कारण आहेत असे त्याची शोध न घेता त्याने ते देव मानून त्याला मानवी रूपात मानवी मानवी रूप देऊन देव मानून त्याला पूजा करणे इत्यादी करत होते. देवाच्या स्तुतीसाठी अनेक स्तोत्र रचले गेले. इंद्र या देवाला पुरंदर म्हणत होते. इंद्र हा देव दुर्ग किंवा किल्ल्यांचा विनाशक मानत होते. म्हणजे त्या काळात जे काही लढाया होत होते त्या काळात म्हणजे इंद्र कोपला किंवा इंद्र या देवाला जर राग आला तर तो किल्ला किंवा दुर्ग यांचा विनाश करेल किंवा जे आक्रमण भारत भारता जे आक्रमण आर्यावर होत होते आणि जे काही पुढची समोरची जे लोक आक्रमण आर्यांवर ते करत होते त्यांना तो इंद्र या देवाची भीती दाखवत होता. कारण ही इंद्र कोपला तर तुमचा विनाश होणार असं अशा प्रकारे त्यांना सांगत होता. विनाश म्हणजे दुर्ग किंवा किल्ल्यांचा विनाश करत होता असे म्हणून सांगत होते. इंद्र हा आर्यांचा सर्वात लोकप्रिय देव होता. इंद्राला आर्य युद्धाचा नेता मानत होते. ऋग्वेदात ऋग्वेदाचे दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे सूक्त इंद्राला समर्पित आहेत. अग्नीला मानव आणि देव यांच्यातील दुवा किंवा मध्यस्थ मध्यस्थ मानले गेले आहे.
म्हणजे इंद्र देवाची पूजा करण्यासाठी त्या कालखंडात अग्नीमध्ये होम हवन करून जे काही जे काही तृणधान्य आहेत ते समर्पित केले जात होते. आणि देव आणि मानव ह्यांच्यामधील जो काही मध्यस्थ किंवा दुवा आहे तो देवाला आणि मानवाला जोडून ठेवणारा जे काही दुवा आहे तो म्हणजे अग्नी. अग्नीच्या माध्यमातून मानव देवाची स्तुती पूजा करून देवाची स्तुती पूजा करून देवाची देवाला म्हणजे जे काही प्रार्थना करायचे आहे ते पूर्ण करून घेत होते, असे त्या कालखंडे मान्यता होते. त्यात मानले आहे. त्यात मग देवासाठी विविध आहुती दिल्या जात होते. म्हणजे त्यासाठी त्यासाठी अग्नीमध्ये विविध आहुती देत जात होते. ते म्हणजे कडधान्य धान्याच्या स्वरूपात आहुती दिल्या जात होता. दोनशे सुक्त देवा अग्निदेवाला आहुती आहुती दिल्या जात होते. दोनशे सुक्त हा अग्निदेवाला समर्पित आहेत. हे ऋग्वेदामध्ये सर्व लिहून ठेवलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.